बार्शी शहरात विविध सामाजिक संघटनेच्या वतीने एकशे वीस वृक्षांची करण्यात आली लागवड. वृक्ष संवर्धन समिती व साई संजीवनी हॉस्पिटल बार्शी आयोजित गाडेगाव रोड या ठिकाणी विविध जातींच्या वृक्षांची लागवड करण्यात आली. गेल्या दोन वर्षात सतत या भागात वृक्षांची लागवड केली जाते. अगदी काळजीने लावलेले या झाडांचे संवर्धन देखील केले जाते, अशी माहिती वृक्ष संवर्धन समितीचे अध्यक्ष उमेश काळे व साई संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर मांजरे यांनी दिली. यावेळी हेल्थ क्लबचे संभाजी नवले, उमेश काळे, वृक्ष संवर्धन समिती अध्यक्ष तसेच पोलीस जाणीव सेवा संघाचे तालुका अध्यक्ष समेत तरटे, पुढील पिढीच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही लावलेले एक झाड लाखो लिटर ऑक्सिजनचे स्तोत्र बनणार आहे. एक झाड तुमच्या श्वासाचा अर्धा भाग आहे. एक झाड तुमच्या भावी पिढीला फळे देणार आहेत. अशा प्रकारची झाडाबद्दलची माहिती देऊन त्यांनी आपले मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केले. आभार प्रदर्शन साई संजीवनी हॉस्पिटलचे डॉक्टर राहुल मांजरे यांनी केले. या वृक्ष लागवडीसाठी वृक्ष संवर्धन समितीचे सर्व पदाधिकारी सदस्य, हेल्थ क्लबचे सर्व पदाधिकारी सदस्य तसेच महाराष्ट्र पोलीस जाणीव सेवा संघाचे सर्व पदाधिकारी सदस्य तसेच डॉक्टर ग्रुप यांची इतर मित्रपरिवार यांची देखील यावेळी उपस्थिती होती. पोलीस जाणीव सेवा संघाचे बार्शी तालुका अध्यक्ष समेत तरटे, शहर उपाध्यक्ष भाग्यश्री बोडगा बोडवे, प्रमुख सदस्य रमेश कानडे, कासारवाडी सहकार्याध्यक्ष कदम, राजेश गोडसे, मनोज लिंगे, पिंटू घोडके, हेल्थ क्लब ग्रुपचे भगवान लोकरे तसेच इतर समिती संघटनाचे पदाधिकारी सदस्य यांची यावेळी मोठ्या संख्येने उपस्थिती होती.